कधी कधी अशा व्यक्तीकडून दूर जावं लागतं, तिच्यासोबत संपूर्ण आयुष्य घालवण्याची स्वप्न पाहिली होती, कारण प्रेम असूनही आत्मसन्मान जपणं महत्त्वाचं असतं. काही नात्यांना नाव लागत नाही, ते फक्त जाणवतात. त्यांच्याशी बोलायचं नसतं, फक्त त्यांचं अस्तित्व पुरेसं वाटतं. तिला गमावल्यावर कळालं, प्रेम फक्त जवळ असणं नव्हे, तर ती नसतानाही तिचं भान असणं हाच खरा प्रेमाचा अर्थ असतो. मन तुटतं तेव्हा आवाज होत नाही, डोळेही कोरडेच असतात, पण मनातल्या भावना एक एक करून संपत जातात. आयुष्यात काही लोक भेटतात जे आपल्याला स्वतःहून जास्त समजतात आणि त्यांचं दूर जाणं जगण्याची दिशा बदलून टाकतं. ती फक्त बाय म्हणाली, पण त्या शब्दात संपूर्ण आठवणीवर पडदा पडला. कधी कधी प्रेम संपत नाही, फक्त ते व्यक्त करणं थांबतं, कारण समोरच्याने आपली किंमत कधीच समजून घेतलेली नसते. आपण ज्या माणसासाठी रोज स्वतःला विसरतो, तो माणूस एक दिवस आपल्यालाच विसरून जातो. कसं आहेत या प्रश्नामागे कधी कधी मनातली खूप तुटलेली खिडकी उघडते, पण उत्तरात फक्त ठीक आहे म्हणावं लागतं. तू हसतोस कारण रडणं कोणाला समजत नाही, पण हसण्यात लपलेलं दुःख तुझं संपूर्ण अस्तित्व व्यापून टाकतं. एखाद्या व्यक्तीशी इतकं जोडून घेतो की ती जर थोडंही दुर्लक्ष करत असेल तर आपलं पूर्ण दिवस कोसळतो. ती गेली तेव्हा एकदम शांत होती, पण तिच्या शांततेने माझं मन आयुष्यभर गोंधळात पडलं. आपल्याला समजून घेणारा माणूस जेव्हा आपल्याला समजून घ्यायचं बंद करतो, तेव्हा आयुष्याची सगळी गणित चुकीची वाटू लागतात. कधी कधी आपण इतकं प्रेम करतो की त्याचं ओझं त्या माणसाला सहन होत नाही आणि तो माणूस आपल्याला जड समजून निघून जातो. काही जण भेटतात आयुष्यात फक्त शिकवण्यासाठी की प्रेमावर जितका विश्वास ठेवला तितकाच दुःख सहन करावं लागेल. एकेकाळी जिच्यासाठी सगळं सोडलं होतं तीच आज अनोळखी वाटते, तेव्हाच खरं तुटलेलं जाणवतं. प्रेमात प्रत्येक वेळी मी तुझ्या सोबत आहे हे बोलणं आवश्यक नसतं. कधी कधी शांत उपस्थितीच मनाला आधार देते. आपण ज्याच्यावर सर्वस्व विसरून विश्वास ठेवतो, तोच माणूस आपल्याला दोषी ठरवतो. हे दुःख सांगण्यासारखं नसतं. मनात राहिलेल्या गोष्टी शब्दात सांगता येत नाहीत आणि शब्दात सांगितलेल्या गोष्टी मनातून विसरता येत नाहीत. ती म्हणाली, तुझ्यासारखं कोणीच नाही, आणि काही दिवसांनी तिने माझ्यासारख्याच दुसऱ्याच्या हातात आपलं आयुष्य दिलं.